हाय फ्रेंड्स, तर आज आपण मस्त शेवग्याची चमचमीत भाजी बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. आता या पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून आपल्याला या शेंगा 5 मिनिट गॅसवरती शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजवण्यासाठी पाणी कमीच घ्यायचं, कारण या शेंगा पटकन शिजतात. खोबरं शक्यतो किसून घ्यायचं, जर मोठे तुकडे घेतले तर मिक्सरला लवकर बारीक होत नाहीत. इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आहे. इथे आहे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि इथे आहेत थोडेसे एक 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलंय. आता यामध्ये आपण हे वाटण टाकूया. आता हे वाटण छान परतून घ्यायचं. हे छान परतलं की यामध्ये घालूया कांदा लसूण मसाला 1 चमचा, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा घरगुती मसाला, थोडीशी हळद. मसाला चांगला हलवून घ्यायचा.
आता या वाटणाच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि थोडंसं हलवून घ्यायचं आणि ते पाणी या मसाल्यामध्ये टाकायचं, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतला जातो.
मसाला छान परतला आहे. आता आपण याच्यामध्ये या शेंगा घालून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया, कोमट केलेलं पाणी आहे. चवीनुसार मीठ. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. भाजीला एक छानशी उकळी काढायची आणि मंद गॅस करून एक 2 ते 3 मिनिट ही अशीच शिजवून घ्यायची झाकण ठेवून.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.